नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. रामकृष्ण हरी माऊली. आपल्या शब्दवारीच्या आजच्या तिसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वारी. वारीबद्दल नुसतं ऐकलं तरी मन उल्हासित होतं. नकळत आपल्या रोजच्या आयुष्यातले ताणतणाव बाजूला पडतात. रोजचीच गारहाणी, रोजचीच दुखणी विसरली जातात आणि मनात अंतरंगात आनंद लहरी विसावू लागतात. तनानं जरी नाही पण मनानेच देह वारीत मार्गक्रमण करू लागतो आणि क्षणात त्या सावळ्या तेजाच्या चरणाशी नतमस्तक सुद्धा होतो. ते म्हणतात ना, वारी ही फक्त देहाची नव्हे तर मनाचीही असते. घरातून स्वतःच्या सर्व इच्छा आकांक्षा, कुटुंबाची सुख दुःख गारहाणी पाठीवरच्या गाठोड्यात बांधून वारकरी निघतो. तो निघतो त्या विठोबाच्या गाभाऱ्यात या सगळ्या त्रासाचा दुःखाचा हिशोब मागायला. पण जसं जसं एक एक पाऊल पुढे पडू लागतं, एक एक मुक्काम मागे सरू लागतो, तसा हा सुखदुःखाचा भवपाशाचा पसाराही मागे पडू लागतो. त्या आनंद सोहळ्यात स्वतःला विलीन करत अजून एक जीव, अजून एक जीव त्या परब्रह्माच्या मायेत न्हावून निघतो. कीर्तन, भजन, भारूड, खेळ एक ना दोन. समस्त वारीच्या प्रवासात अंतरंगापासून ते अगदी बाह्य भौतिकापर्यंत माणूस बदलतो. आत्म्याकडून परमात्म्याकडे आणि देहाकडून देवाकडे जायचं साधन असते वारी. भौतिकाला सहज विसरण्याची, भौतिकाला सहज विसरण्याची, स्वतःच्याच नव्या रूपाला भेटण्याची ताकद असते वारी. वारीत माणूस सर्वार्थानं घडतो, खुलतो. स्वतःसोबतच इतरांच्यासाठीही त्याच्या मनात काळजी, ममत्व आणि आपलेपणाचा भाव निर्माण होतो. आणि मग टाळ मृदुंगाच्या साथीनं ज्ञानोबा तुकारामाच्या गजरात हा आनंद सोहळा पुढे पुढे मार्गस्थ होत असतो. म्हणून तर म्हटलं गेलं ना, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. चला तर मग आज आपण ऐकूया तुकोबारायांच्या शब्दात वारी का आणि कशी करावी याचं सुंदर वर्णन. तुकोबा म्हणतात, सोपे वर्म आम्हा सांगितले संती, सोपे वर्म आम्हा सांगितले संती, टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. समाधीचे सुख सांडा ओवाळून, समाधीचे सुख सांडा ओवाळून, ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. पुढे घडे चढते सेवन आगळे, पुढे घडे चढते सेवन आगळे, भक्तिभाग्य बळे निर्भरता, भक्तिभाग्य बळे निर्भरता.
तुकोबा सांगतात पुढे, वारी केल्यास हरिदासांच्या या वैष्णवांच्या जीवनात नक्की होतं तरी काय? तर तुकोबा म्हणतात, उपजोची नये संदेह चित्तासी, उपजोची नये संदेह चित्तासी, मुक्तिचारी दासी हरिदासांच्या. उपजोची नये संदेह चित्तासी, मुक्तिचारी दासी हरिदासांच्या. तुका म्हणे मन पावोने विश्रांती, तुका म्हणे मन पावोने विश्रांती, त्रिविध नासती तापक्षणे, त्रिविध नासती तापक्षणे. एवढं सगळं जर वारी आपल्याला देते तर तनानी नाही तर निदान मनाने तरी वारी करायलाच हवी ना. चला तर मग या शब्दवारीच्या रूपानं का होईना पण त्या परब्रह्माच्या चरणी विलीन होण्यासाठी आपणही वारी करूयात. आता आपण भेटू शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोपर्यंत बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.